जन्म होतो मानवाचा अनभिज्ञ असतो जीवनाशी. जन्म होतो मानवाचा अनभिज्ञ असतो जीवनाशी. काय असेल भविष्यात नसते कल्पना पुसटशी. काय असेल भविष्यात नसते कल्पना पुसटशी. एका क्षणी मिळे सुख, दुसऱ्या क्षणी दुःख दिसे. एका क्षणी मिळे सुख, दुसऱ्या क्षणी दुःख दिसे. खेळ हा सारा अनभिज्ञ, कुणा हाती काही नसेल. खेळ हा सारा अनभिज्ञ, कोणा हाती काही नसेल. आनंदी जगणे आपल्या हाती, विश्वास ठेवून स्वतःवरती. आनंदी जगणे आपल्या हाती, विश्वास ठेवून स्वतःवरती. नका करू चिंता भविष्याची, लक्ष असे.